नमस्कार. आज आम्ही इयत्ता दुसरीच्या मराठी पाठ्यपुस्तकातून एक गोष्ट वाचणार आहोत. चला या बघूया या गोष्टीतून आपल्याला काय तात्पर्य कळते. तनिषा, सुरू करूया.
हो.
आजच्या गोष्टीचं नाव आहे लोभी कुत्रा.
लोभी कुत्रा.
दुपार झाली होती.
दुपार झाली होती.
कुत्रा गावभर भटकला.
कुत्रा गावभर भटकला.
त्याला एक मांसाचा तुकडा सापडला.
त्याला एक मांसाचा तुकडा सापडला.
तो तुकडा तोंडात घेऊन तो निघाला.
तो तुकडा तोंडात घेऊन तो निघाला.
वाटेत त्याला नदी लागली.
वाटेत त्याला नदी लागली.
पलीकडे जाण्यासाठी
पलीकडे जाण्यासाठी नदीवर एक पूल होता.
नदीवर Very good. तो पूल अरुंद होता.
तो पूल अरुंद होता.
कुत्रा तुकडा तोंडात धरून
कुत्रा तुकडा तोंडात धरून
नदीवरील पुलावरून जाऊ लागला.
नदीवरील पुलावरून जाऊ लागला.
नदीचे पाणी
नदीचं पाणी
संथ होते.
संथ होते.
पाण्यात त्याला स्वतःचे प्रतिबिंब दिसले.
पाण्यात त्याला स्वतःचे प्रतिबिंब दिसले.
कुत्र्याला वाटले की तो दुसरा कुत्रा आहे.
कुत्र्याला वाटले की तो दुसरा कुत्रा आहे.
त्याच्या तोंडातही
त्याच्या तोंडातही
कुत्र्याला मांसाचा तुकडा दिसला.
कुत्र्याला मांसाचा तुकडा दिसला.
तो तुकडा मिळवण्याची त्याला इच्छा निर्माण झाली.
तो तुकडा मिळवण्याची त्याला इच्छा निर्माण झाली.
तो पाण्यातील
तो पाण्यातील
स्वतःच्या
स्वतःच्या
प्रतिबिंबावर भुंकला.
प्रतिबिंबावर भुंकला.
त्याच्या तोंडातला
त्याच्या तोंडातला
मांसाचा तुकडा
मांसाचा तुकडा त्याने
त्याने तोंड उघडताच
तोंड उघडताच
पाण्यात पडला.
पाण्यात पडला.
नंतर त्याची चूक
नंतर त्याची चूक त्याच्या लक्षात आली.
त्याच्या लक्षात आली. कुत्र्याला दुसरा तुकडा मिळवण्याची हाव सुटली होती.
कुत्र्याला दुसरा तुकडा मिळवण्याची हाव सुटली होती.
हाव धरल्यामुळे
हाव धरल्यामुळे त्याला
त्याला आपला तुकडाही
आपला तुकडाही
गमवावा लागला.
गमवावा लागला.
म्हणजे ह्याचं तात्पर्य काय? तात्पर्य असं की आपल्याजवळ
आपल्याजवळ असलेल्या की
असलेल्या गोष्टीत समाधान मानावे.
समाधान मानावे.
अति लोभाने
अतिलोभाने आपल्याकडे
आपल्याकडे काहीच उरत नाही.
काहीच उरत नाही.
चल, काही एका वाक्यात उत्तरे लिहा डिस्कस करूया.
हो.
ओके. पहिला प्रश्न, कुत्र्याला काय सापडला?
कुत्र्याला माशांचा तुकडा सापडला.
दुसरा प्रश्न, नदीवर काय होता?
नदीवर एक पूल होता.
Very good. आणि लास्ट प्रश्न, नदीचे पाणी कसे होते?
नदीचं पाणी संथ होते.
Okay, thank you. Hope तुम्हाला ही गोष्ट आवडली. नेक्स्ट टाइम भेटूया.